हे बघा, शेतात आले. रात्रीचे 5:30 वाजलेत संध्याकाळचे. अगदी वातावरण बघा पावसासारखं झालं आहे. थोड्याच वेळात पाऊस येईल. मी आज केळीची 3 रोपं घेऊन आले होते बघा, आणि त्याचे लावले ते झाड. हे बघा, दिसतात का? हे बघा, हे केळीची झाडं असे लावलेत आणि त्याला पाणी सोडले. हे दुसरं झाड आणि हे तिसरं रोप. असं पाणी सोडलंय त्याला. असं बघा, छान लावलेत. आता केळी मिळतील एक वर्षाच्या आत. इथे एक नारळाचं झाड लावलेलं आहे. हे बघा, हे नारळाचं झाड चांगलं झालं आता. केळीचे झाड बघा. हे बघा, दिसले का? अंधार पडला आता. मोटर चालू करून झाडाला पाणी दिले. सगळीकडे पाणीच पाणी झालंय. चला.
हे जरा हे पाईप.